बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये बांगलादेशी महिलेला अटक करण्यात आलेली आहे. प्रियकराला भेटण्यासाठी ती आली होती, त्यावेळेस तिच्यावर कारवाई केली आहे. लग्नानंतर 3 वर्षांपासून ही बांगलादेशी महिला नाशिकमध्ये राहत होती. विधानसभेत मतदान केल्याची सुद्धा धक्कादायक माहिती समोर आली आहे. अन्य 2 नातेवाईकांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
नाशिक शहरामध्ये अवैधरित्या विवाह करून बांगलादेशी महिला वास्तव्यास आहे. त्या अनुषंगाने त्यांनी तांत्रिक विश्लेषण करून या माहितीच्या आधारे कारवाई करण्याचे आदेश गुन्हे शाखेला दिलेले होते. त्यामध्ये माहिती मिळाल्यानंतर यामध्ये कारवाई करण्यात आली. त्यामध्ये 3 बांगलादेशी नागरिक आणि 1 भारतीय नागरिक असे 4 आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं असून मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
काल रोजी नाशिक आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेच्या पथकाने अतिशय मेहनत करून 3 बांगलादेशी नागरिक व 1 स्थानिक नागरिक यांना ताब्यात घेतलेला आहे. संबंधित गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे हे तीनही नागरिक विना परवाना भारतामध्ये वास्तव्यास होते. गुन्हे शाखेच्या पथकाने माहिती काढून अतिशय मेहनत करून कोऑर्डिनेशन करून ही कारवाई केलेली आहे आणि या कारवाईमुळे अशा प्रकारे वास्तव्य करणाऱ्या नागरिकांना नक्कीच आळा बसणार आहे.